जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या संकल्पनेतून सोलर पॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे वर्षाला एक कोटी तीस लाख रुपये वाचणार. रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक पंधरा एप्रिल रोजी रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या हस्ते किल्ला बारटक्केवाडा येथे सी एस आरच्या माध्यमातून प्रगतशील शेतकऱ्यांना सोलर पंपाच्या साह्यानं शेतीच्या पाण्याच्या मशीनचे बटन दाबून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर तसेच ग्रामस्थ, शेतकरी, तहसीलदार रोहा किशोर देशमुख, प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, कृषी अधिकारी करे आदी सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दहा लोकांनी दिले, आणखी काही लोक देतील. ज्या ठिकाणी नाही झालं त्या ठिकाणी आपण या पोर्टेबल त्यांना देऊयात. सी एस आर म्हणून आपले प्रयत्न चालू आहे.
तिकडनं समोर घ्या. तर खऱ्या अर्थाने आपल्या पाण्याला सूर्याचा स्पर्श झालेला आहे, त्यामुळे ते तीर्थ आहे आणि ते तीर्थ सांडणार आहे, तिथलं सगळं पवित्र आहे. त्यामुळे हे सगळं जे घडून आलेलं आहे ते ईश्वराच्या इच्छेने घडून आलेलं आहे आणि आपल्या सर्व जिल्हाधिकारी साहेब आहेत.